देशाची एकता, अखंडता आणि भाईचारा अबाधित राहू दे. आमदार डॉक्टर गुट्टे. शहरात रमजान ईद उत्साहात साजरी, ईदगाह मैदानावर नमाज पठण. GCitizen news Gangakhed प्रतिनिधी. संस्कृती, इतिहास आणि परंपरामुळे भारत जगात सहिष्णू देश म्हणून ओळखला जातो. शांतता, सहिष्णुता आणि परस्परांमधील प्रेम व भाईचारा ही भारताच्या विविधतेची वैशिष्ट्ये आहेत. तसेच धर्म, संस्कृती आणि विज्ञान यांचे मिश्रण असलेला आपला भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. याचा भारतीय म्हणून आपल्याला अभिमान असायला हवा. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, जैन, पारसी असे विविध धर्म इथे हजारो वर्षांपासून शांततेने नांदत आहेत. त्याला शतकानुशतकांची मोठी परंपरा आहे. प्रत्येक धर्माची आपली विशेष परंपरा, संस्कार आणि सण असतात आणि या विविध सणांच्या माध्यमातून भारतीय समाजाला एक नवीन ऊर्जा मिळते. दिवाळी, होळी, ईद, ख्रिसमस, बैसाखी, पोंगल, गणेशोत्सव अशा अनेक सणांमुळे भारतीय समाजात उत्सवप्रियता आणि आनंदाचे वातावरण तयार होते. या सर्व धर्मांचे अनुयायी आपल्या श्रद्धा आणि विश्वासानुसार आपले जीवन जगतात. त्यामुळे जगभर भारताला धर्मनिरपेक्ष देश म्हणू अशी प्रार्थना स्थानिक आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केली. ईद उल फित्र म्हणजेच रमजान ईद निमित्त शहरातील कोदरी रोडवरील ईदगाह मैदानावर आयोजित नमाज पठणास आ डॉ गुट्टे यांनी उपस्थित राहून उपस्थित मुस्लिम बांधवांशी मनमोकळा संवाद साधला. तसेच रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी त्यांनी परस्परांमधील भाईचारा व प्रेम अबाधित राहण्याबाबत प्रार्थना केली. तसेच मुस्लिम बांधवांनी आ डॉ गुट्टे यांचे अतिशय आपुलकीने आदरातिथ्य केले. शिवाय त्यांनी मुस्लिम बांधवांसोबत गोड पदार्थाचा आस्वाद घेतला. यावेळी शहरासह तालुक्यातील मुस्लिम बांधव आणि राष्ट्रीय समाज पक्ष व गुट्टे काका मित्रमंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.